सभापती महोदय, माननीय विविध विभागाच्या मंत्र्यांनी आमच्या 260च्या प्रस्तावावर भूमिका व्यक्त केली आहे. काही गोष्टीची उत्तरं मला मिळालेले नाही आहेत. फार जास्त वेळ बोलणार नाही, परंतु मागेल त्याला शेततळे ही योजना आहे. माझा खुलासा मला मंत्र्यांकडून असा पाहिजे होता की मागणी किती आणि सप्लाय देतो किती आपण. तसंच मला सौर कृषी योजनेच्या विषयी सुद्धा मला तेच म्हणायचं होतं की आता आकडा मेघनाताईंनी जो दिलेला आहे 2023ला 1,89,000 आणि 2024ला 2,73,000 आणि आपण येत्या काळात 10 लाख कृषी पंप आपण असे पंप वाटणारे असंही म्हणतो. माझं म्हणणं असं आहे की कृषी पंप सगळीकडे लोक मागतायत. मुख्यमंत्र्यांनी 3 महिन्यात देऊ सांगितलं, 6-6 महिने ताई पैसे भरून झालेले आहेत, परंतु हा सौर कृषी पंप मिळत नाही. माझं मत असं आहे की आता 6 महिने वाट पाहायला लावणं हे चुकीचं आहे आणि त्याच्याविषयी मला खुलासा पाहिजे होता, तो काही याच्यामध्ये झालेला नाही. सगळ्यात महत्त्वाचं, मेंढेगिरी समितीविषयी मान्य विखे पाटील साहेबांनी जी भूमिका मराठवाड्याला जे जायकवाडीचा पाणीचा मुद्दा आहे त्याच्याविषयी अधिकाऱ्यांची समिती, माझं म्हणणं आहे की याच्यामध्ये मी अधिकाऱ्यावर पक्षपाताचा आरोप करणार नाही, पण याच्यात 9 जणांची समिती, त्याच्यात 6 जण हे म्हणजे वरच्या आमच्या याच्यातल्या जायकवाडीच्या वरच्या भागातले आणि 3 जण हे मराठवाड्यातले होते. माझं मत असं होतं याच्यामध्ये की समसमान अधिकारी असते याच्यामध्ये, तर मला असं वाटतं या समितीचा, कारण हा एकदा पेपर झाल्यावर, कारण या समित्या मेरी संस्था काही साधी संस्था नाही, मोठी संस्था आहे, महत्त्वाची संस्था आहे आणि हिचे पेपर वर्षानुवर्ष इफेक्ट करत असतात. मराठवाडा वॉटर ग्रीडविषयी कोणत्याही प्रकारचे खुलासा सभापती महोदय याच्यामध्ये झालेला नाही आहे, कारण या घोषणा तर झाल्या, परंतु याच्याविषयी येणाऱ्या काळात हे सगळे धरणं एकमेकात जोडणं याच्याविषयी कोणत्याही प्रकारची भूमिका सरकारच्या वतीनं व्यक्त झालेली नाही. दुसरी, मातोश्री पानंद रस्त्याविषयी मी भूमिका व्यक्त केली होती. याच्यात काही ठिकाणी रस्ते झाले, परंतु अजूनही ज्या ज्या गावात रस्ते झाले त्या त्या ग्रामपंचायतींना कोणत्याही प्रकारे निधी मिळत नाही आहे. याला काही कारणं असतील तर ते तपासले पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं, ज्या शेतकरी उत्पादक कंपन्यांचा, मला वाटतं ताई तुमच्याकडेच हे खातं, पणन तुमच्याकडे, पन्नांकडे येतं ते. हा, रावल साहेबांना पण कोणतरी उत्तर मला वाटतं मेघनाताईंनी दिलं वाटतं. कापूस सोयाबीनसाठी ज्या शेतकरी उत्पादक संस्था कंपन्या निवडायचं जे काम झालं, जवळपास 250 कंपन्या निवडण्याचं आपल्याला टार्गेट असताना आपण कापसासाठी 81 आणि सोयाबीनसाठी 34च आत्तापर्यंत संस्था, आणि याच्यामध्ये काही आरोप काही संस्था मेरिटनुसार दिली नाही ही मी भूमिका मांडली होती. वाटतं त्या भूमिकेवर खुलासा होण्याची आवश्यकता आहे की आधीचे जे मंत्री होते यांच्या जवळच्या ज्या आपण ह्या कोणत्या उत्पादक कंपन्यांना देतो, त्या काही व्यवसाय म्हणून कंपन्या करणाऱ्यांना आपण देत नाही. खऱ्या अर्थानं त्या गावात त्या भागामध्ये हे सगळं कार्य करणाऱ्या संस्थांना आपण देतो. परंतु काही कंपन्या याच्यामध्ये असं आहे की सगळ्या गावाला एकत्र करतात, सातबारे घेतात, लिहून घेतात. आणि आता तुम्हाला मला असं वाटतं मी जास्त सांगण्याची आवश्यकता नाही, याच्यात होऊ नये, मेरिटनुसार व्हावं आहे, कारण हे शेतकऱ्यांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचे, याच्यात व्यवसाय येता कामा नये. आणि म्हणून येणाऱ्या काळात मला वाटतं राजे आपण आता या खात्याचे मंत्री आहात, निश्चित आपण योग्य ती भूमिका याच्यात घ्याल, त्याचा एक खुलासा यायला पाहिजे होता, आलेला नाही, काही हरकत नाही.
म्हणजे अंदाजे 6 वाजतील.
सौर कृषी हा पीक विम्याविषयी कृषी मंत्री महोदय बरेच जे अर्ज नाकारले त्याचा पण मुद्दा मी मांडला होता. जवळपास 4.5 लाख अर्ज नाकारलेले, त्याचा रिव्ह्यू आपण घेऊ शकतो. मागच्या काळात असा रिव्ह्यू घेतलेला होता पीक विमा कंपन्यांनी. जर पीक विमा कंपन्या आपल्याला पैसे देतात तर काही उपकार करत नाही, प्रचंड प्रमाणात आपला केंद्राचा, राज्याचा, शेतकऱ्यांचा हिस्सा ते घेतात, म्हणून असे अर्ज, कारण ते सुद्धा नियम पाळत नाही सभापती महोदय. कित्येक वेळेस 72 तासात पंचनामा केला नाही असं जसं म्हणतात, त्यांनी सुद्धा 10 दिवसात आलं पाहिजे पंचनाम्याला, ते येत नाही. आणि म्हणून या याच्यात जे अर्ज नाकारलेले याचा रिव्ह्यू घ्यावा अशा प्रकारचं मी सातत्यानं मागणी केली आहे. मान्य कामगार मंत्री इथं आहेत, कामगार मंत्री महोदय फुंडकरजी, हो कामगार मंत्री साहेब, प्रवीण कामगार मंत्री साहेब, आपण जे बांधकाम कल्याण मंडळाचं आहे ग्रामीण भागामध्ये जर कामगाराची संख्या मोजली तुम्ही तर मग बेरोजगारीच नाही अशा प्रकारची स्थिती निर्माण होईल.
कामगार मंत्री महोदय,
फक्त ती पेटी घेण्यासाठी, ते साहित्य घेण्यासाठी एवढी गर्दी होते.
आणि काय बोलायचं ते लिहून ठेवा.
वेगवेगळ्या ठिकाणी पेपरला बातम्या वाचल्या आपण, वेगवेगळ्या ठिकाणचे वेगवेगळ्या बिल्डर्सचे, आर्किटेक्टचे पत्र घेतले जातात, ग्रामसेवकाला तलाठ्याला बळजबरी केली जाते आणि कामगार असल्याचं प्रमाणपत्र घेऊन याचा फायदा लाटला जातो.
त्याच्यानंतर काय बोलायचं बोला.
असं मोठ्या प्रमाणावर सगळीकडे होतंय, सगळीकडे होतंय. मग वेगवेगळ्या आमदारांच्या कार्यालयामध्ये कामगार, म्हणजे माझ्याही कार्यालयात झालं असेल ते, मी कोणत्या फक्त सत्ताधारी पक्षाच्याच कार्यालयात झालं असेल असं मी म्हणत नाही, पण त्याच्यात बरेच लोक कामगार नसतात असं माझं स्पष्ट मत आहे. ही कामगाराच्या हितासाठी झालेली योजना आहे, ती कामगारांसाठीच झाली पाहिजे याचा मला असं वाटतं येणाऱ्या काळात आपण पूर्णपणे खबरदारी घेण्याची आवश्यकता आहे. आणि दुसरं, पोखऱ्याची योजना मागच्या वर्षी सुद्धा आपण जाहीर केली होती, मला वाटतं दादा भुसे होते गेले आता, की पोखराची योजना मागच्या वर्षी जाहीर झाली, एक वर्ष झालं गावाची यादी सगळं जाहीर होऊन झालेलं आहे, परंतु अजूनही याचं कामकाज सुरू झालेलं नाही. कृषी मंत्री महोदय, मला असं वाटतं मी राईट टू रिप्लायच्या अधिकारातून ह्या भूमिका मांडलेल्या आहे. Thank you.